बुधवारा परिसरात राहणाऱ्या इसमाच्या बंद घरातून अज्ञात चोरट्याने पाच लाखाची रक्कम चोरी केल्याची घटना तेवीस मार्चला घडली होती. याच तपासात असताना शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने घरफोडी करणाऱ्याचा गुप्त माहितीवरून तपास लावून त्याला अटक केली आहे. त्याच्याकडून इतर आणखी घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
शहरातील बुधवारा परिसरात राहणारे फर्यादी विवेक कलोती हे बहिणीच्या घरी जाताना घरच्या दरवाजाला कुलूप लावून गेले असता अज्ञात इसमाने घरफोडी करून अलमारीतील पाच लाख रुपये चोरी करून पसार झाला होता. अशातच कोल्हापुरी गेट पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले. याच गुन्ह्यांच्या शोधात शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात पोलीस पथक लागले असता गुप्त माहितीवरून घरफोडी करणाऱ्या आरोपीचा शोध लागला. पोलीस पथकाने या घटनेत मसानगंज राहणारा चोवीस वर्षीय आरोपी अजुबा धनराज रायकरवार याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन कोल्हापुरी गेट पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. अटक करण्यात आलेल्या चोरट्याकडून आणखी घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केली.